जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, DMERचं अजून एक नवीन हॉस्पिटल आणि त्यामध्ये पदनिर्मिती होणार आहे आणि त्यासाठीचाच हा जो GR आहे तो GR प्रसिद्ध झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जे कागल आहे तिथे जे नवीन आयुर्वेदिक रुग्णालय आहे, आयुर्वेदिक रुग्णालय 100 खाटाचं, ते स्थापन करण्यासाठी त्यांना परवानगी मिळालेली आहे आणि त्याबाबतच वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य म्हणजेच DMER यांचा एक GR जो आहे तो GR 21 August रोजी प्रसिद्ध झालेला आहे. आणि यामध्ये सुद्धा वेगवेगळे जे पदं आहेत, अ संवर्गातील, ब संवर्गातील, क संवर्गातील आणि ड संवर्गातील, ते भरून घेण्यात येणार आहेत. तर कोणते पदं नियमित आहेत आणि कोणते कॉन्ट्रॅक्टवर आहेत, तर चला आपण बघूया याची माहिती. सदर महाविद्यालयासाठी विवरण अ मध्ये दर्शवल्याप्रमाणे विविध संवर्गातील पदं अंदाजपत्रकीय तरतूद करून विविध मार्गाने निर्माण करण्यात व पदभरतीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे बघा या GRमध्ये. आणि त्याच्यानंतर महाविद्यालयाशी संलग्नित आयुर्वेदिक रुग्णालयासाठी विवरणपत्र ब मध्ये दर्शवल्याप्रमाणे विविध संवर्गातील पदे अंदाजपत्रकातील तरतूद करून विहित मार्गाने निर्माण करण्यास व पदभरतीस परवानगी दिली आहे. जे महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयामध्ये नवीन पदं भरण्यासाठी आणि जे हॉस्पिटल आहे, महारुग्णालय जे आहे त्या आयुर्वेदिक रुग्णालय, त्या रुग्णालयामध्ये सुद्धा पदभरती करण्यासाठी जे आहे ती परवानगी देण्यात आलेली आहे. महाविद्यालयामध्ये कोणते पदं भरून घेण्यात येणार आहेत, किती आहेत आणि महारुग्णालयामध्ये किती पदं आहेत भरून घेण्यात येणार आहेत ते आपण इथं या GRमध्ये दिलेले आहे. त्याप्रमाणे पूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघू. मित्रांनो, तुम्ही जर या आधीचे दोन व्हिडिओ बघून घेतले नसतील DMERच्या संदर्भातील खूप महत्त्वाचे जे आहेत दोन व्हिडिओ ते आपल्या चॅनलवरती आहेत. एकामध्ये जे मुंबई महानगर आहे तिथं जे जागा निघणार आहेत, त्यासोबत जे 4 जिल्ह्यांमध्ये जागा निघणार आहेत त्यांच्याविषयी पूर्ण डिटेल्समध्ये माहिती आहे. आणि दुसरा व्हिडिओ खूप महत्त्वाचा म्हणजे त्याच्यामध्ये स्टाफ नर्स, त्याच्यानंतर औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, जवळपास क संवर्गातील किती पदं कॉन्ट्रॅक्टवर भरले जाणार आहेत, किती नियमित पदं भरले जाणार आहेत, त्याच्यानंतर भरती कधी येऊ शकते, या सगळ्याविषयी आपला डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथं जाऊन नक्की तुम्ही बघा. तर या जाहिरातीमध्ये कोल्हापूरमध्ये बघा जे महाविद्यालय आहे, महाविद्यालयाकरता जे आवश्यक पदं आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. तर बघा, जे गट अ संवर्ग आहे, अ संवर्गातील 30 पदं भरून घेण्यात येणार आहेत, ब संवर्गातील जे आहे ते 29 पदं भरून घेण्यात येणार आहेत आणि जे क संवर्ग आहे ते क संवर्ग बघा, त्या क संवर्गामध्ये स्टाफ नर्स, त्याच्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, औषध निर्माता अशा प्रकारचे जे सॅनिटरी इन्स्पेक्टर वगैरे अशा प्रकारचे पदं असतात. हे जे एकूण पदं आहेत हे परमनंट नियमित पदं भरून घेण्यात येणार आहेत. नियमित पदं जे आहेत ते पूर्ण गट क चे 68 पदं जे आहेत ते महाविद्यालयाकरता भरून घेण्यात येणार आहेत आणि गट ड चे सगळे जे पदं आहेत ते गट ड चे पदं कंत्राटी पद्धतीनं भरून घेण्यात येणार आहेत आणि त्यांची संख्या जी आहे ती बघा 71 एवढी आहे. त्याच्यानंतर बघा जे रुग्णालय आहे, कोल्हापूरमधलं जे रुग्णालय आहे आयुर्वेदिक रुग्णालय, त्या रुग्णालयामध्ये जवळपास गट अ साठी 1 पद, गट ब साठी 20 पदे आणि गट क साठी 161 पदे आणि ही सुद्धा नियमित पदे भरून घेण्यात येणार आहेत. आणि गट ड जे आहे त्याच्यामध्ये इथंसुद्धा कंत्राटी 113 पदं भरून घेण्यात येणार आहेत. महारुग्णालयामध्ये 161 आणि महाविद्यालयामध्ये 68, म्हणजे जवळपास तुमचे 161 प्लस 68 टोटल जे आहे ते जवळपास 220 एवढे जे पद आहेत क संवर्गातील, हे 220 पदं नियमित परमनंट पद्धतीनं भरून घेण्यात येणार आहेत आणि याचीही जाहिरात लवकरच येऊ शकते मित्रांनो. त्याचबरोबर जे गट ड मधील संवर्गातील जे पद आहेत ते 113 आहेत रुग्णालयाकरता आणि जवळपास 71 पदं आहेत ते महाविद्यालयासाठी. तर हे टोटल तुमचे जवळपास 184च्या जवळपास पदांसाठी गट ड कंत्राटी भरती येऊ शकते. तर महाविद्यालयामध्ये अ, ब, क, ड सगळ्या संवर्गातील कंत्राटी आणि परमनंट पदं तसंच रुग्णालय आणि महाविद्यालयातील एकूण पदं जर बघितलं तर इथं 299 आणि जवळपास हे 297 म्हणजे 600 जे पदं आहेत या 600 पदांसाठी लवकरच DMERची जी पदभरती आहे ती पदभरती येऊ शकते. जर दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला शेअर करा. तसेच तुम्हाला लेटेस्ट आलेली माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तसेच पूर्ण नोट्ससाठी आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद.